तर रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा Farmer omii. तर गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आपण डाळिंबीचं मशागत कशी केली, डाळिंबीत आपण रोटर बळी झालेलं ते सांगितलं तुम्हाला. तर ह्याच्या पुढच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपलं झाडाशींचं नियोजन कसं झालं पाहिजे, झाडाशींला ड्रीप कशा पद्धतीने टाकली पाहिजे, झाडाशींला शेणखत कुठल्या बाजून टाकलं पाहिजे, झाडांची स्टॉपिंग म्हणा, अजून नंतर फवारण्या कुठल्या कुठल्या केल्या तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं आपण काय केलं की ड्रिपचं नियोजन केलं. तर ड्रिपचं नियोजन म्हणलं तर पहिलं आपण बघू शकता की असं ड्रिप टाकलेलं आहे. तर डबल ड्रिप केलेलं आहे. डबल ड्रिपचे फायदे काय होतात की झाडाशींला पाणी व्यवस्थित भेटतं, झाडाशींची ग्रोथ चांगली होती, त्यामुळे झाडाशींचं आपलं म्हणलं तर फुटवे देखील भरपूर फुटतील झाडाशींला आणि झाडाची काडी स्ट्रॉंग होती एक मेन म्हणलं तर. त्यानंतर शेणखत टाकल्यामुळे शेणखत बी भरपूर आपलं असं पडलं, इकडे एक पाटी इकडे एक पाटी असं शेणखत टाकलेलं आपण, तर त्याचंही नियोजन भरपूर चांगलं झालेलं आहे, शेणखत बी भरपूर चांगला पडलेला आहे. तर ह्यानंतर आपण फवारणी कुठल्या कुठल्या केल्या तर म्हणलं तर पहिली फवारणी आपण डाळिंबीला केली 05234ची. 05234च्या फवारणीने काय होतं की झाडांचे जे फुटवे जे म्हणतात ते फुटव्याची क्षमता वाढते आणि झाडाशींची म्हणजे काड्या बिड्या मजबूत होण्यासाठी ते फायदेशीर आहे. तर दुसरी फवारणी आपली 0050ची झाली. तिसरी फवारणी आपण 0050 6BAची झाली. परत चौथी फवारणी जी आहे आपली तर 0050 6BAची झाली. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली झाडाची व्यवस्था कशी झालेली आहे. झाडाचे आपलं असं फुटवे देखील भरपूर फुटलेले आहेत, काडी स्ट्रॉंग झालेली आहे. आता जे जे नवते जे म्हणतात ते नवते काढायला आलेले आहेत, ते नवते बी आपण काढून घ्यायचे आता. आणि जे बिनकामाचे जे आता म्हणजे शेंडे जे आलेले आहेत ते स्टॉपिंग बी करून घ्यायचे. स्टॉपिंग केल्यानंतर आपण इथरेल बिथरेल मारल्यानंतर आपल्या झाडाचे फुटवे देखील भरपूर फुटणार आहेत आणि कळी लागायचं चांगलं आता लागणार आहेत. ह्या दिवसात जानेवारी महिना चांगलं कळी लागण्याचं एक नंबर असं सीझन म्हणलं तर जानेवारी महिना. तर ह्यानंतर आपण ड्रिपचं नियोजन पहिलं आपलं जे पूर्व पश्चिम जे होतं ते आपण आता दक्षिण उत्तर केलेलं आहे, तर ती तुम्हाला एकदा दाखवतो. तर ड्रिपचं नियोजन बघू शकता की 2 इंची पाईपलाईन आपली इथनं आलेली होती. तर पहिलं आपलं पूर्व पश्चिम जे होतं त्यानंतर आता आपण म्हणलं तर दक्षिण उत्तर आता केलेलं आहे. इथनं बघू शकता की ही एक जो कॉक आहे ते खाल्ल्या फराटाला जातो आणि दुसरा कॉक जे आहे आपलं डाळिंबीचा आहे. तर ही बघू शकता की तुम्ही ड्रिप अशी आता प्रत्येकाला झाडाशीला 2-2 ड्रिप पडलेली आहे आपली. तर 2-2 ड्रिपचे फायदे काय होते की समान पाणी भेटतं. समान पाणी भेटल्यामुळे झाडाची ग्रोथ चांगली होती, झाडाला फळं भरपूर लागतील, फुलं भरपूर लागतील, त्यामुळे झाडाची कॅपॅसिटी भरपूर वाढते आणि झाडाचे फुलं पानं सगळे व्यवस्थित राहतात. तर अजून म्हणण्याचं कारण सांगितलं तर तुम्हाला बघू शकता पुढं बंद कर. तर ह्याच्या पुढे मी आपण डाळिंबीला काय काय करणार आहे ते तुम्हाला सांगत राहील की स्टॉपिंग केल्यानंतर आपण इथरेल कसं मारणार, काय केलं काय नाही ते सगळं पुढे सांगतच राहील तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.